नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक आहे की नाही असे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम गुगलवरती येऊन आपल्याला सर्च करायचं ई फिलिंग. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणून जो ऑप्शन आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली स्क्रोल करायचं आहे थोडंसं. इथे भरपूर ऑप्शन मिळतील, पर आपल्याला लिंक आधार स्टेटस ह्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला पॅन कार्ड आणि आधार कार्ड जवळ ठेवायचं आहे. पॅनच्या बॉक्समध्ये आपल्याला पॅन नंबर हा टाकायचा आहे. व्यवस्थित टाकून घ्यायचा मित्रांनो, चेक करून. वरच्या बॉक्समध्ये पॅन कार्ड नंबर आणि खाली आधार नंबर म्हणून जिथे आहे तिथे आपल्या आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. आता हे आपल्याला 31 डिसेंबरपूर्वी करून घ्यायचं आहे मित्रांनो, कारण आपल्याला कळून जाईल लिंक चेक केल्यानंतर की आपल्याला फाईन आहे की नाही, नाहीतर 1000चा दंड लागेल. व्यवस्थित कॅप्चामध्ये टाकल्यानंतर आपल्याला सर्व चेक करून घ्यायचं आहे आपण टाकलेला नंबर बरोबर आहे की नाही ते. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली सर्च म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे बघा, आपल्याला इथे समजेल की आपला "Your PAN number is already linked" असं जर आलं तर मित्रांनो, समजून घ्यायचं आपलं झालेलं आहे, आपल्याला कुठलंही लिंक करण्याची गरज नाही. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळत राहील. धन्यवाद.